मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या दररोजच्या प्रथेनुसार मनोभावे अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग आपण समजावून घेऊयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र दररोज क्रमशः पाहत आहोत. आज या चरित्राचा एकसष्टावा भाग. गेले काही दिवसापासून आपण श्री महाराजांच्या चरित्रातील महाराजांनी आपल्या मातुश्री गीताबाईंसाठी, आपल्या आईसाठी केलेली काशीयात्रा आणि त्या काशीयात्रेचा सविस्तर वृत्तांत पाहतो आहोत. आपण काल पाहिलं की महाराज काशीहून अयोध्येला आले आणि अयोध्येला आल्यावर महाराजांच्या आईनं मनसोक्त दान केलं. मनसोक्त दान केल्यावर श्री महाराजांनी शरयूच्या तीरावरनं आपल्या आईला पुन्हा उचलून घरी आणलं आणि त्या दिवशी त्यांनी रामरायाला मोठा थाटाचा नैवेद्य करून संपूर्ण अयोध्येला गाव जेवण दिलं आणि त्यांनी आईला सुद्धा थोडा प्रसाद खाऊ घातला. दुपारची विश्रांती झाल्यावर त्यांनी आपल्या आईला विचारलं, आई आणखीन काही इच्छा शिल्लक आहे का? आई म्हणाली, नाही रे, मुळीच नाही, फक्त राम राम म्हणत तुझ्या मांडीवर मला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी गीताबाईंनी श्री महाराजांच्या मांडीवर ते अगदी शांतपणे राम राम म्हणत देह ठेवला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज एवढे धैर्याचे पर्वत खरे, पण आपल्या आईचा शेवटला श्वास संपल्यावर आई तू गेलीस ना असे शब्द त्यांच्या तोंडून निघून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले.
वयाच्या बाराव्या वर्षी सर्व संग परित्याग करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना जगामध्ये रामरायाच्या खालोखाल आपल्या आईचं प्रेम होतं. बाहेर सर्व तयारी झाल्यावर मंडळी मातोश्री गीताबाईंना नेण्यासाठी आत आली तेव्हा श्री महाराजांनी आपल्या आईची जीर्ण झालेली ती गतप्राण कुडी आपल्या मांडीवर घेतली आणि महाराजांच्या मुखातून सहज स्फूर्तीनं अभंग रचना बाहेर पडली. दया करी राम सीता सांभाळावी माझी माता, दया करी शरयूबाई मुक्त करी माझी आई, हनुमंता कृपा व्हावी माझी माय पदी न्यावी, शिवरूपी ब्रह्मगामी आईवर कृपा करा तुम्ही, लोळे देवाचे मी पायी मुक्त करा माझी आई, आईचे दोष माझे माथी एवढी ऐकावी विनंती, दास म्हणे रघुवीरा माझी आई मुक्त करा. महाराजांनी आपल्या आराध्य दैवताला, अयोध्येतल्या प्रभू श्री रामचंद्रांना, सीतामाईला, शरयूबाईला, हनुमंतरायाला, आपल्या सद्गुरुनाथांना कृपा केली की माझ्या आईला मुक्त करा. माझ्या आईकडून जर काही दोष घडले असतील तर त्या दोषांचा सर्वस्वी भार माझ्या माथी घाला, पण हे रघुवीरा माझ्या आईला मुक्त करा. महाराजांच्या मुखातून अभंगवाणी सारखी स्त्रवत होती. आता कोठे राहू कोठे जाऊ, आई तुला कोठे पाहू, तुम्ही जन्म मज दिला, आज कंटाळा हो केला, सर्व सुख तुझे पायी, कोठे सोडून गेली आई, हरिणी पाडस चुकली, मज वेळ तैसी आली, माझे दैव कमी झाले, तुझ देवे बोलाविले, दास म्हणे माझा प्राण तुझ वीण झाला दीन. अयोध्या पुरीची ही थोरी, स्वर्गद्वार शरयू तीरी, तेथे मातेसी आराम झाला, मज राम विसरला, हा योग न पहावे डोळा, आला देहाचा कंटाळा, दास म्हणे तुम्ही गेला, तेथे नाही नेले मला. आपल्या आईचा वियोग एवढे धैर्य पर्वत असणारे श्री महाराज, परंतु हा वियोग साहिनासा महाराजांना त्या क्षणी कदाचित झाला असेल. महाराज आपल्या अभंगातून पुढे म्हणतात की आईच्या पोटी जन्म आलो, काही उत्तीर्ण नाही झालो, आई फार व्याकुळ झाली, तिची दया नाही आली, सोडून या आई बापा, तीर्था जाऊन करी पापा, आता आई रागावली, मज सोडून या गेली, मासा माझी मार्गशीर्ष भानुवार दिवशी आई गेली वैकुंठाशी, दीनदास म्हणे आई गेली आता दया नाही आली. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी रविवार, भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे मासाणाम मार्गशीर्षोहम आणि रविवारच्या दिवशी म्हणजेच रामरायाचा जो वंश सूर्यवंश, त्या सूर्यनारायणाच्या वाराच्या दिवशी महाराजांची आई वैकुंठाच्या मार्गाला जाती झाली. आधीच श्री ब्रह्मचैतन्य महाराज अयोध्येत सर्वांना माहीत असलेले, त्यातून त्यांच्या आईनं इतका पैसा आणि इतकं अन्नदान आदल्याच दिवशी केलेलं, म्हणून गीताबाई गेल्याची वार्ता हा हा म्हणता साऱ्या अयोध्येत पसरली आणि त्यांना पाहण्यासाठी सारी अयोध्या लोटली. त्यावेळी गीताबाईंच्या तोंडावर ते विलक्षण तेज झळकत होतं. त्यांच्या अंगावर तुळशीचे आणि फुलांचे पुष्कळ हार घातले गेले. लोकांनी टाळ मृदंग झांजा वाजून भजन सुरू केलं. नामाचा गजर होऊ लागला. अयोध्येमधले सर्व संन्याशी, बैरागी, सिद्ध साधक, मुमुक्षु जमा झाले. अशा थाटात महाराजांनी आपल्या आईची अंत्ययात्रा आणि आपल्या आईला अग्नी दिला. श्री महाराजांनी याचं वर्णन त्यावेळेला केलं. साधू संत वाखाणीती, धन्य धन्य माता म्हणती, तुळशी पुष्पांचेही हार, नाम गर्जती अपार, तेज आले बहुफार, मुख पाहती नारी नर, वाद्ये वाजती झणत्कार, होतो नामाचा गजर, मागे पुढे साधू मेळा, काय मौजेचा सोहळा, दास दुःखी देहधारी, अंतरी आनंदाच्या लहरी. महाराजांच्या एका डोळ्यात आनंदाश्रू होते आणि दुसऱ्या डोळ्यात दुःखाश्रू होते. एवढ्या पवित्र ठिकाणी, एवढ्या पवित्र दिनी, एवढ्या पवित्र पर्वकाळी रामरायाच्या चरणारविंदी आपल्या आईला मुक्ती मिळाली याचे आनंदाश्रूही होते, अंतःकरणात आनंदाच्या लहरीही होत्या. आणि दुसरीकडे आता आपल्या आईचं सगुण रूप आपल्याला दिसणार नाही, पुन्हा आपल्या आईच्या पायावर ते डोकं ठेवणार ठेवता येणार नाही. आपल्या आईचा मायेचा पदर, त्या मायेच्या पदराच्या सावलीत आपल्याला पुन्हा राहता येणार नाही. आपल्या आईचा हात पुन्हा आपल्या पाठीवरून फिरणार नाही, याचं दुःख देखील महाराजांच्या अंतःकरणात होतं. आई गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याच जागेवर ते नामसप्ताह वसवला.
दहाव्या दिवसापासून त्यांनी उत्तर क्रिया करण्यास आरंभ केला. तेराव्या दिवसापर्यंत असंख्य गरिबांना आनंद अन्नदान, जे गीताबाईंना मनापासून आवडत असे, ते करून श्री महाराजांनी असं म्हणतात त्यावेळेला शंभर गायी दान दिल्या, शंभर वैदिकांना वस्त्रपात्र दिली, शंभर सुवासिनींना लुगडी दिली आणि गावातल्या प्रत्येक भिकाऱ्याला एक एक घोंगडी दान दिली. एखाद्या राजालाही करता येणार नाही असा खर्च श्री महाराजांनी आपल्या आईच्या उत्तरक्रियेकरता केला. आपल्या आईची काशी यात्रा, आपल्या आईच्या जीवनाची महायात्रा अशा रीतीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी यथासांग पार पाडली. शास्त्रांनी आई वडिलांना देवाचा दर्जा दिलेला आहे. पहिला देव आई, मातृदेवो भव, त्यानंतर पितृदेवो भव आणि त्यानंतर आचार्य देवो भव. शास्त्रांनी पुत्राची तीन कर्तव्य सांगितली आहेत. जीवितो वाक्याकरणात, मृतोयम भूरी भोजनात, गयायाम पिंडदानश्च त्रिभिः पुत्रैश्च पुत्रता. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी पुत्राची तिन्ही कर्तव्य आपल्या आचरणातून यथासांग निभावली. पुत्राची तीन कर्तव्य शास्त्र सांगतं. जीवितो वाक्याकरणात म्हणजे आई वडिलांचा शब्द खाली न पडू देणं, आई वडिलांचा शब्द ओंजळीत वरच्या वर झेलणं आणि आई वडिलांच्या शब्दाची पूर्तता करणं. जीवितो वाक्याकरणात महाराजांनी कधीही आपल्या माता पितरांचा शब्द खाली पडू दिला नाही. आपल्या आईच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या, आपल्या आईला दिलेली सगळी वचनं पूर्ण केली. पहिलं कर्तव्य महाराजांनी पूर्ण केलं जीवितो वाक्याकरणात. मृतोयम भूरी भोजनात आपल्या आई वडिलांच्या देहरूपी कुडीतनं आत्म्याचा प्रवास परमधामाला सुरू झाल्यानंतर पुत्राचं कर्तव्य शास्त्र असं सांगतं की पुत्रांनी जास्तीत जास्त अन्नदान आपल्या पितरांना करावं, आपल्या पितरांच्या नावाने करावं. महाराजांनी आपल्या आईच्या नावाने खूप मोठा अन्न संतर्पण अयोध्येमध्ये केलं आणि सतत महाराज अन्नदान करीत राहिले. मृतोयम भूरी भोजनात. आणि शास्त्रांनी पुत्राचं तिसरं कर्तव्य सांगितलं, गयायाम पिंडदानश्च त्रिभिः पुत्रैश्च पुत्रता. महाराजांनी गयेला जाऊन आपल्या आईच्या नावाने पिंडदान केलं. गयेला जाऊन आपल्या पितरांच्या नावाने पिंडदान करावं.
जिवंतपणी आपल्या आईवडिलांचा शब्द खाली पडू देऊ नये आणि आपले आईवडील पितृलोकाला गेल्यावर पितरांच्या उद्देशानं प्रचंड अन्नदान करावं अशी शास्त्रांनी सांगितलेली ही तीनही कर्तव्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी यथासांग पार पाडली आणि पुत्र कर्तव्य कसं पार पाडावं याचा आदर्श आपल्या शिष्यमंडळीला घालून दिला. एवढे धैर्यवान महाराज, परंतु स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं जे म्हणतो त्या उक्तीचा प्रत्यय मातुश्री गीताबाई परमधामाला गेल्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना आला. महाराजांच्या अंतःकरणात एका बाबीचं समाधान होतं की एवढ्या पुण्य पर्वकाळी उत्तरायणामध्ये मार्गशीर्ष महिन्यात रविवारी अयोध्येसारख्या सप्तपुऱ्यांमध्ये पवित्र असणाऱ्या पुरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या नगरीमध्ये आपल्या आईला सद्गती प्राप्त झाली याचं महाराजांच्या अंतःकरणाला समाधान होतं. परंतु आता पुन्हा आईचा सगुणरूपी देह आपल्याला दिसणार नाही. आपल्या आईच्या पायावर ते आपल्याला डोकं ठेवता येणार नाही. आपल्या आईच्या पदराची सावली आपल्यावर ते आता असणार नाही. आता आपल्या आईचा मायेचा हात आपल्या पाठीवरनं पुन्हा कधी फिरणार नाही याचं महाराजांना प्रचंड दुःख झालेलं होतं. महाराज अशा सुख दुःख मिश्रित स्थितीत निर्विकल्प होऊन रामरायाची कृपा, रामरायाचा अनुग्रह आलेला प्रसंग आहे असं समजून आलेल्या प्रसंगाला धीरोदात्तपणे सामोरं जात होते. श्री महाराजांनी आपल्या आईची काशी यात्रा, आपल्या आईची तीर्थयात्रा आणि आपल्या आईच्या जीवनाची महायात्रा अशा रीतीनं यथासांग पार पाडली आणि श्री महाराज आपल्या आईची काशी यात्रा सिद्ध झाली म्हणून समाधानी झाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात इथून पुढे काय घडलं ते आपल्याला यानंतरच्या उद्याच्या भागात पाहायचंय. आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर ते हे श्री ब्रह्मचैतन्य चरित्र आम्ही या एक जानेवारीपासून क्रमशः चालू केलंय. अनेक लोक म्हणतात या आधीचे सगळे भाग आम्हाला ऐकायचे आहेत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर तयार केलेली आहे. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. ती लिंक तुम्ही ओपन केली की पहिल्या भागापासून आतापर्यंतचे सगळे भाग तुम्हाला ऐकायला मिळतील. आपल्या या चॅनलवर ते दररोज सकाळी पाच वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दैनंदिन प्रवचन आम्ही प्रसारित करतो आणि दररोज दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राचा भाग आम्ही प्रसारित करतो. या पुढचे व्हिडिओ आणि त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते दररोज हवे असतील तर तुम्ही आमचं गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला आपोआप प्राप्त होतील. आणि हे सगळं विनामूल्य आहे याची नोंद घ्यावी. आपल्या श्री महाराजांच्या चरित्राचा आणि आपल्या श्री महाराजांच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी आपण हे दोन उपक्रम हाती घेतलेत. या उपक्रमाविषयीच्या प्रतिक्रिया, आजच्या चरित्र भागाविषयीच्या प्रतिक्रिया आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा, म्हणजे आपला प्रतिसाद कसा आहे हे आम्हालाही कळेल. एवढी एक विनंती तुमच्या चरणी ठेवतो. आजचा भाग श्री महाराजांच्या चरणारविंदी, मातुश्री वैकुंठवासी गीतामाईंच्या चरणारविंदी समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा चरित्राचा नवा भाग घेऊन तुमच्या सगळ्यांसाठी उपस्थित होऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.